धन्यवाद, धन्यवाद.
आणि सिकंदर आणि मंजित खात्री अशी लढत लागलेल्या कच्च्या दिलाची आत्ताच बाहेर जावा.
संतोष बागल.
हाय व्होल्टेज कुस्ती, कातर खटावचा ऐतिहासिक मैदान.
हॅलो, संतोष जगन्नाथ बागल यांच्या वतीने कुस्ती.
हो, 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 हो. बल्ले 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 बल्ले. आणि पंचाचा निर्णय, सिकंदर शेखनं पकड मजबूत केलेला.
पंचाचा निर्णय अंतिम. समोरची गर्दी कमी करा, समोरची गर्दी कमी करा.
वाघाच्या काळजाचं पोरगा आहे सिकंदर.
दोनों बच गए, बच गए,
मंडळी, टाळ्या करा. ओहो ओहो ओहो.
दोनों बच गए.
सिकंदर शेख, सिकंदर शेखनं कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. श्री कात्रेश्वर यात्रेनिमित्त कातर खटावचा ऐतिहासिक मैदान आणि सिकंदर इकडे लढायला लागलेला आणि हो हो जोड्याने तिथाच पुरवला. संपलेल्या कुस्तीमध्ये काय मिनिटात सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी विजय झाला. दोन हजार तेवीस चा महाराष्ट्र केसरी, रुस्तुम हिंद केसरी, महान भारत केसरी सिकंदर शेख जो.